भारतातील नागरिकांना iPhoneचं मोठं वेड आहे आणि आज 20 सप्टेंबर 2024 पासून iPhone 16 मॉडेलची विक्री सुरू झाली आहे. त्यामुळे आज हा फोन घेण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी मुंबईतील बीकेसीच्या अॅप्पल स्टोअरच्या समोर केली आहे. या फोनची खरेदी करण्यासाठी लोक महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणांहून आली आहेत. याची लाईन सकाळी 6 वाजल्यापासून नागरिकांनी लावली आहे. हा मोबाईल फोन आतापर्यंतच्या ज्या iPhoneच्या सिरीज आल्या आहेत त्यापेक्षा अतिशय वेगळा असून यामध्ये अनेक नवीन फीचर्स आहेत आणि सध्या AIचा जमाना आहे, त्यामुळे हा फोन खरेदी करण्यासाठी नागरिकांचा उत्साह खूपच मोठा आहे असं आज मुंबईच्या बीकेसी ॲपल स्टोअरच्या बाहेरही दिसून येत आहे.
सर, तुमचं नाव, कुठून आलात?
गौरांग कुडवा, डोंबिवली.
सर, आज iPhone 16 जे आहे ते लॉन्च झालेलं आहे, तर तुम्ही पण इथे मोठ्या प्रमाणात गर्दी पण जी आहे ती वाढलेलं आहे, तर कशासाठी तुम्ही इथे आलात आणि एवढे लोक पण कशासाठी आलात?
तर ॲपल काही पण प्रोडक्ट लॉन्च करतं तर हाईप तर असतेच अँड जस्ट 16 आला, आता डिझाईन वेगळी आहे, तर मग तेच क्युरिओसिटी आहे डिझाईनमध्ये काय वेगळे अपडेट्स काय iOS 18 and stuff, that's it.
तर काय वाटतंय तुम्हाला, काय वेगळं काय डिझाईन आहे iPhone 16 मध्ये आणि
बॅक कॅमेरा चेंज केला त्याने, like that's the biggest design change from I think 11पासून same design होती, 15 नंतर 16मध्ये आता चेंज केला आहे अँड iOS 18 obviously.
आणि त्याचं काय कलर्समध्ये काय चेंजेस काही नवीन आलेत का?
या कलर्समध्ये खूप चेंजेस ॲक्च्युली 15 आणि 14चे कलर्स बेटर होते.
तर तुम्हाला असं वाटते त्याच्यामध्ये टार्गेट कोण असेल, यूथ असेल, कोण असेल?
I think yeah the target is mostly female youth. Okay, Gaurang Kudwa.
तुमचं नाव? Sir, iPhone 16 जो आज लॉन्च हुआ है उसको देखने के लिए आज स्टोर के बाहर भी बहुत क्यू लगी हुई है, तो ऐसा क्या क्यूरियोसिटी है जो बहुत सारे लोग आए हुए हैं, सुबह से लाइन लगाए हुए हैं, क्या कहेंगे आप, ऐसा क्या नया फीचर है जो लोग देखने आए?
आर्टिफिशियल इंटेलिजेंस AI के ऊपर काफ़ी वर्किंग की है इन्होंने compare to Samsung last year, जैसे S24 ultra लेके आए थे उस हिसाब से। एंड सोशल सिंबल है, people wait for the event to come and good, कुछ हैपनिंग है लाइफ में।
Is it because of the colours?
Nothing about the colors, features, basically features, not the colors. Colors are the same, they've just changed the name, that's it.
Some people were saying that there is desert titanium and
Desert titanium is same as gold. A 13 Pro Max gold color and 16 Pro Max gold color is almost the same.
has the price been increased or
Yes, it is increased in Pro Max, but in Pro it's decreased by 15,000. Yeah.
Sir, your name and where have you?
My name's Atul. I've come from New Bombay, Vashi.
बोलायचं.
Sir, तुमचं नाव, कुठून आलात तुम्ही?
राईट, माझं नाव सिद्धार्थ आहे. मी इथनं पार्ला ईस्टमधनंच आलेलो आहे, मुंबई.
सर, तर आज भारतामध्ये iPhone 16 जे आहे ते मोठ्या प्रमाणात लॉन्च झालेलं आहे आणि मोठ्या संख्येने तुम्ही पण गर्दी पाहू शकतो.
हं, हं. हं, हं. बरोबर.
तर हे कशासाठी हे गर्दी इथे आहे आणि वेगळं काय आहे? वेगळं काय म्हणजे फीचर्स आहे, अट्रॅक्शन आणि क्युरिओसिटी काय आहे लोकांमध्ये?
हं, हं.
तुम्ही काय सांगाल?
बरोबर. अशी खूप वर्षानंतर असं झालेलं आहे की ॲपल iPhoneमध्ये एक खूप मोठी जंप आलेली आहे. जसं आपण 13, 14, 14, 15मध्ये बघितलं, इम्प्रूव्हमेंट्स होते पण एवढी मोठी जंप नव्हती. 16 असा पहिला असा व्हर्जन आहे खूप वेळानंतर जिथे खूप फीचर्स आहेत जे 16 आणि 16च्या नंतरचे जे व्हर्जन्स येतील त्याच्यावरच लागू होतील, मागच्या व्हर्जन्सवर लागू होणार नाही. तर माझ्या स्वतःकडे पण iPhone 13 आहे, पण मग त्या व्हर्जनवरनं ह्या व्हर्जनमध्ये येताना जेन्युनली एक्साइटमेंट आहे, क्युरिओसिटी आहे की हे फीचर्स कसे आपल्याला युजफुल होतील डे टू डे लाईफमध्ये. आणि आपण आजकाल तर बघतच आहोत AIच्या अवतीभोवती खूप क्युरिओसिटी आहे, खूप एक्साइटमेंट आहे. तर असा हा फोन आलेला आहे जे AIचे फीचर्स आपल्या हातात, आपल्या खिशात ठेवणार आहेत. तर डेफिनेटली एक्साइटमेंट आहे आणि म्हणूनच आपण पाहतात की एवढी भीड, एवढी इथे क्राऊड आहे.
तुम्ही किती वाजता आले आणि?
नाही सर, मला माहिती होतं की सकाळी जास्त गर्दी असेल इथे, तर मी आलो, एक अर्धा तास झाला आहे मला इथे येऊन.